दोन वाटी तांदूळाचं पीठ, यामध्ये सुके मसाले, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पावडर आणि दोन चमचे कलौंजी घेतलेली आहे. कलौंजीऐवजी तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल रूम टेम्परेचरचं आहे, गरम केलेलं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाण्याच्या सहाय्याने आपण पीठ व्यवस्थित भिजवून घेऊया. बघा, अशा पद्धतीने हे पीठ सैलसर भिजवायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर सोऱ्यामध्ये आपण पीठ घालून घेऊया आणि शेव तळून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तळू शकता, म्हणजे बारीक किंवा जाड. मी जाड शेव करत आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. शेव सोडल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी, म्हणजे शेव आतूनसुद्धा कुरकुरीत होते आणि व्यवस्थित अशी तळल्या जाते. सगळी शेव जी आहे ती अशा पद्धतीने तळून घेतलेली आहे. त्यानंतर याला आपण बारीक करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने छान कुरकुरीत अशी शेव झालेली आहे. सेम तेलामध्ये आपण शेंगदाणे आणि डाळ्या तळून घेऊया. चिवड्यामध्ये जे आपण टाकतो ती डाळ्या आहे, जर तुमच्याकडे नसेल तर स्किप केलं तरी चालेल. तर शेंगदाणे आणि डाळ्या ज्या आहे ते आपण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण जी शेव केलेली आहे त्याच्यावर घालून घेऊया. सेम तेलामध्ये आपण कढीपत्ता आणि हिरवी मिरचीसुद्धा तळून घेऊया. गॅस बंद केला तरीही चालतो, कारण तेल आपलं कडकडीत गरम आहे. कढीपत्ता आणि मिरचीसुद्धा तळून झाल्यानंतर ते आपण शेववर घालून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असं नमकीन आपलं दिसत आहे. याच्यावर सुद्धा आपण थोडे सुके मसाले ॲड करूया. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार नॉर्मल जे मीठ आपण वापरतो ते मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गोडसरसाठी तुम्ही याच्यामध्ये बारीक केलेली साखरसुद्धा वापरू शकता. मी नाही वापरली कारण मला तिखट चिवडाच आवडतो किंवा नमकीन. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे नमकीन तुम्ही हवाबद्ध डब्यामध्ये भरून पंधरा दिवस किंवा एक महिनासुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने ही नमकीन तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर मला कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.